मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूर जिल्ह्यामधल्या हातकणंगले तालुक्यातल्या पट्टण कोडोली गावामध्ये साक्षात स्वर्गाहूनही सुंदर श्री विठ्ठल बिरदेव भगवंताची यात्रा भरते. प्रत्येक तो भक्त भगवंताच्या त्या भंडाऱ्यामध्ये नाहून गेलेला असतो. श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाचा महापूर म्हणजे श्री विठ्ठल बिरदेव भगवंताची यात्रा. साक्षात भगवंत पृथ्वीवर अवतरून प्रत्येक आपल्या भक्ताच्या आयुष्यातला न्याय निवाडा करतो, प्रत्येक त्या भक्ताला न्याय मिळवून देतो आणि ह्या समस्त पृथ्वीतलाचे भविष्य भाकणूक स्वरूपात भगवंत सगळ्यांना त्या दिवशी सांगून जातो. आणि असंही म्हणतात, श्री विठ्ठल बिरदेव भगवंत साक्षात नवसाला पावणारा भगवंत आहे. ज्याला मूलबाळ नाही त्याला मूलबाळ देतो आणि ज्याच्या आयुष्यात संकट आहेत त्यांना संकटमुक्त करतो. प्रत्येक त्या भक्ताच्या मनाची इच्छा पूर्ण करतो, जो श्री विठ्ठल बिरदेव भगवंताच्या भंडाऱ्याचा खरंच निष्ठेने आणि न्यायाने चाकरी करतो. आणि हा मान साक्षात श्री बिरदेव भगवंतांनी फरांडे बाबांना दिला आहे. फरांडे बाबा म्हणजे भगवंताशी एकरूप झालेला माणूस आणि ज्याला त्या गादीचा मान आहे. हेमाडा नृत्य म्हणजे साक्षात श्री विठ्ठल बिरदेव भगवंत फरांडे बाबांच्या स्वरूपात ते हेमाडा नृत्य करतात. एका धारेधार तलवाराला काचेचं पाणी पाजलं जातं आणि ही तलवार पोटावर वार केली जाते. खरं याचा काहीच परिणाम त्यांच्यावर होत नाही, कारण की साक्षात भगवंत त्यांच्या स्वरूपात त्यांच्यासोबत असतो आणि हे रूप बघायला प्रत्येक भक्त तिथं हजर असतो. तुम्हाला पण ह्या यात्रेचं सगळं हे वैशिष्ट्य अनुभवायचं असेल तर एकदा पट्टण कोडोली यात्रेला नक्की या आणि साक्षात श्री विठ्ठल बिरदेव भगवंताच्या यात्रेचे मानकरी तुम्ही पण व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.